नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आ, का काहींकडे गौराई येतात तर त्यांचे मुखवटे कुठे छान छान मिळतात ते त्यांना माहिती नसतं. तर लालबाग म्हटल्यानंतर गौरीचे छान छान मुखवटे आहेत, पारंपरिक दागिने आहेत, नथी आहेत. तर आपल्याला हे सगळे घ्यायचं आहे. तर कुठे कुठे छान छान मुखवटे आहे आपण बघायला जाऊया. चला तर खरेदीला जाऊया. मग काय लालबागमध्ये जायचं आहे ना आपल्याला मुखवटे बघायला, चला.
आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
गौराईचे छान छान मुखवटे मिळतात, संस्कृती क्रिएशन. आणि इथे त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, मी दाखवते तुम्हाला. इथे मोबाईल नंबर आहे, तुम्ही कधी येऊ शकता इथे दुकानात मुखवटे देवी खरेदी करायला. आणि शिवाय यांच्याकडे साड्या पण आहेत छान छान. आणि तुम्ही नंतर बघायलाच पुढे की मस्त मस्त गौरी सजलेल्या आहेत. तर इथे फोन नंबर दिसत आहे तुम्हाला, झूम करून बघा. हॅलो ताई, नमस्कार.
नमस्कार.
दुकानाचं नाव सांगा तुमच्या.
माझं नाव माझ्या दुकानचं नाव आहे संस्कृती क्रिएशन, लालबागचा राजा, मेन गल्ली, दा गाळा नंबर दहा,
अच्छा, आपल्या लालबाग मार्केट, लालबागचा राजा बसतो.
लालबाग मार्केट मार्केट मेन गल्ली.
हां, आणि इथे मुखवटे छान छान लावलेत तुम्ही मस्त. आणि काय काय आहे इथे देवीची डा
सगळी माझ्याकडे सगळी ज्वेलरी असते, नथींपासून व्हरायटी असते माझ्याकडे, भरपूर व्हरायटी आहे.
हां हां,
हे बघा, ह्या स्पेशली नवरा गौरीसाठी असतात.
ओके. इथे देवीसाठी म्हणजे गौरीसाठी इथे छान छान दागिने पण त्यांच्याकडे आहेत. शिवाय तुम्ही बघा, हां,
हे इयर पॉप्स आहेत, मोतीच्या बँगल्स आहे, स्क्रूच्या बँगल्स आहे.
आणि इथे बघा छान अशी गौराईनी नथ घातते, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसते बघा. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे नऊवारी साड्या पण आहेत देवीसाठी. तर तुम्ही नक्की इथे लालबाग मार्केटमध्ये येऊन इथे भेट द्या. आणि इथे छान छान गौरीचे मुखवटे लावलेले आहेत, तर नक्की तुम्हाला आवडेल. माहिती मिळण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे आणि धन्यवाद.
ही बघा, ही जी ठुशी आहे ना, ही पण छान आहे बघा. नाही, ह्याना ह्याने पण भरतं. मी आता लावला नाही बरोबर त्याला, ह्याने पण खूप छान बसतं. परफेक्ट. हे ती बघा, तिला लावली बघा एक नंबरला, हा हा ती तीच आहे.